बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरातील शेतकरी आज रस्त्यावर उतरले. सातबारा कोरा आणि दिव्यांगांच्या मानधन वाढीच्या मागण्यांसाठी प्रहार शेतकरी संघटनेचा चक्काजाम आंदोलन. Hingoli जिल्ह्यातील आजेगाव चौफुलीवर 2 तासांहून अधिक काळ रस्ते ठप्प. सरकारने जर तात्काळ कर्जमाफीचा निर्णय घेतला नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन हवेत विरले, असा शेतकऱ्यांचा आरोप.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या तिगाडी सरकारचं करायचं काय? या तिगाडी सरकारचं करायचं काय?
आता या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादीच्या नेत्या वैशालीताई वाघ
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय जवान, जय किसान.
सातबारा कोरा करण्यासाठी आज आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीनं, Hingoli जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्याच्या वतीनं, मी शेतकरी नेते मारुती गीते आज या आंदोलनाला, चक्काजाम आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा दर्शवत आहे. त्यासाठी सरकारनं लवकरात लवकर ध्यानावर येऊन शेतकरी बांधवाचा सातबारा कोरा करावा, दिव्यांग बांधवाचं मानधन वाढवावं, त्याचबरोबर शेतीमालाला योग्य भाव देण्याचे प्रयत्न करावे. नसता आज आम्ही शांततेच्या मार्गात राज्यभर चक्काजाम आंदोलन राबवत आहोत. येणाऱ्या काळात आम्ही उग्र रूप धरून हे सातबारा कोरा करण्यासाठी आपल्याला भाग पाडू, हे मात्र या आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून मी शासनाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तरी तुम्ही तात्काळ माझ्या शेतकरी बांधवावर न्याय करण्यासाठी सातबारा कोरा करा, दिव्यांग बांधवाचं मानधन वाढवा, एवढ्या मागण्या करतो आणि थांबतो.